नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची मूग डाळीची खीर कशी करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी अर्धा वाटी मूग डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ती मी घेतलेली आहे. पाव वाटी गूळ किसून घेतला आहे. पाव वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. थोडे काजू घेतलेले आहेत. 2 चिमूट मीठ घेतलेलं आहे. पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. 1.5 वाटी उकळून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर आता मी मूग डाळ गॅसवर ठेवून शिजून घेणार आहे. आता मी 2 चिमूट मीठ घालत आहे. मिश्रण एकजीव केलं आहे. आता मी 15 मिनिटं थांबणार आहे मूग डाळ शिजेपर्यंत. तर बरोबर 15 मिनिटं झालेली आहे. मूग डाळ छान शिजलेली आहे. आता मी गॅस काढत आहे. तर ही मूग डाळ आता थोडी थंड होऊ देऊया, मग नंतर यातलं मी पूर्ण पाणी गाळून घेते. तर मूग डाळ थंड झाल्यानंतर मी यातलं पूर्णपणे पाणी गाळून घेतलं. आता मी दूध घालत आहे. वेलची पावडर घालत आहे आणि हा टोप मी गॅसवर ठेवत आहे. आता 2 मिनिटं थांबूया. 1 मिनिट झालेला आहे. आता मी किसून घेतलेला गूळ घालत आहे आणि मिश्रण एकजीव करून घेते. नंतर काजू घालत आहे आणि आता आपण 5 मिनिटं थांबूया. तर 5 मिनिटं झालेली आहेत. छान उकळी आली आहे खिरीला. आता ओल्या नारळाचं खोबरं मी घालत आहे आणि मिश्रण एकजीव करून घेत आहे आणि 1 मिनिट आपण थांबणार आहोत फक्त. 1 मिनिट झालेलं आहे. आपली मूग डाळीची खीर तयार आहे. आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये मालवणी लोक उपवासाची मूग डाळीची खीर करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.